नमस्कार. आज फाल्गुन शुद्ध नवमी. श्री तुकारामाची गाथामधील हा एक अभंग. पंढरीचा महिमा देता आणिक उपमा, ऐसा ठाव नाही कोठे देव उभा उभी भेटे. आहे ती सकळ तीर्थे काळे देती फळ, तुका म्हणे पेठ भूमीवरी हे वैकुंठ. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासामध्ये पंढरपूर हे तीर्थक्षेत्र मानले गेल्यामुळे त्याला फार महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे. तिथे भक्तीचा मळा जोमदारपणे पिकत असल्याने बहुतेक भागवत संप्रदायी संतांना त्यांच्याविषयी श्रद्धायुक्त प्रेम आहे. ही पंढरी सर्व तीर्थात प्रमुख असून तिथे बाप विठ्ठल भक्तांसाठी उभा असल्याने ही भूलोकावरील वैकुंठ नगरीच आहे. सप्तपुऱ्या पृथ्वीच्या पाठीवर असल्या तरी पंढरीची योग्यता कुणालाच नाही असं ठामपणे ज्ञानेश्वर सांगतात. पंढरी म्हणजे भूवैकुंठ असं असून त्याची महती अनादी काळापासूनची आहे. नामदेवांनी तर मोठ्या भाबडेपणाने म्हटलं आहे, आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर तै होते पंढरपूर. येथील जमीन, पाणी, झाडे, झुडपे ही पवित्र आहेत. तीर्थांचे माहेर, अनंत रूपांचे सार, कामधेनू म्हणून तिचा महिमा गायला आहे. एकनाथांनीही माझे माहेर पंढरी आहे असं सांगून बहुत क्षेत्रे बहुता परी न पावती सारी पंढरीची अशी भावनाच व्यक्त केली आहे. संत तुकारामांनीही अनेक अभंगातून पंढरीचे महात्म्य अतिशय भावनोत्कट शब्दात वर्णिले आहे. पंढरी हे धर्मक्षेत्र आणि तेथील भूमी ही पुण्यरूप आहे. तेथील चंद्रभागेत स्नान करणाऱ्यांची पातके नष्ट होतात. असे हे श्रेष्ठ सुखाचे वैकुंठ या पृथ्वीवर उतरले. पंढरी पुण्यभूमी भीमा दक्षिण वाहिनी, उतरले वैकुंठ महासुख मेदिनी. एका अभंगात तर तुकोबा म्हणतात, पंढरी हे नाव उच्चारले तरी उच्चारणाऱ्याची पाप नष्ट होतात. धन्य आहे हे पृथ्वी तलावरील तीर्थ. पंढरी पंढरी म्हणता पापाची बोहरी, तिच्या ठिकाणी सतत नामोच्चार चालू असतो. अशी ही प्रेमसुखाची खाणी असलेली पंढरी पृथ्वीवरील प्रत्यक्ष वैकुंठ आहे. वैकुंठापेक्षा त्यात एक अक्षर जास्तच आहे, म्हणजे भूवैकुंठ आहे. अधिक अक्षराने एका भूवैकुंठ म्हणे तुका. अशा पंढरीत औषधालाही दुःख मिळणार नाही. पण आपल्यात जर काही खोट असेल, दोष असेल तर मात्र ती दूर करते. तुका म्हणे मळ नासी तात्काळ हे स्थळ. अशा पंढरीचा महिमा गाताना तुकाराम महाराजांना वाटतं की खरोखर पंढरीच्या श्रेष्ठत्वाला दुसरी उपमाच देता येत नाही.
कारण यासारखे त्रैलोक्यामध्ये दुसरे ठिकाणच नाही. येथे देव लगेच भेटतो, जणू भक्ताची वाट पाहतच तो उभा आहे. अन्य अनेक तीर्थे असतीलही, पण ती सर्व कालांतराने फळ देणारी आहेत, लगेच देत नाही. श्री तुकाराम महाराज म्हणतात, ही पंढरी पेठ पृथ्वीवर साक्षात वैकुंठ आहे, वैकुंठ. तुकोबा अन्यत्रही म्हणतात, ज्यांना पंढरीचा वास घडत आहे ते प्राणी खरोखर धन्य होत. ज्यांचा वास पंढरपुरी आहे त्यांची वाणी अमृततुल्य असून देह दिव्य आहे. मूर्ख, दोषी, अविचारी, दुष्ट पंढरीत राहू लागले की दयारूप होतात. शांती, क्षमा, विरक्ती अशा गोष्टी त्यांच्यात येतात, ते पार बदलून जातात. तेथे राहणारे स्त्री पुरुष निराशेने, निस्पृहपणाने अंतर्बाह्य निर्मळ झालेले असे आहेत. तुकाराम म्हणतात, पंढरीला वास्तव्य करतात त्यांच्यामध्ये देहाभिमानच राहत नाही. ते सर्वजण जीवनमुक्ताचे जीवन जगत असतात. अशा पुण्य पंढरीची वाट तुकाराम कपाळावर हात ठेवून पाहतात. जे कोणी पंढरपुराकडे, भूवैकुंठाकडे धाव घेत आहेत त्यांच्याबरोबर निरोप पाठवतात की मला सासूरवाडीला का ठेवले, माहेराला का बोलवत नाहीयेस. पंढरीचा गौरव करून तिचे श्रेष्ठत्व आणि महत्त्व मराठी संतवाणीने प्रतिपादले, पण तुकारामांनी आपल्या अभंगामध्ये रसाळपणे महती गाऊन पंढरी गोमटी तीर्थ असल्याचे सांगून आपली वाणी अमर आणि पावन करून घेतलेली दिसते. संत नामदेव महाराज म्हणतात, मरोनी जन्मावे पंढरीचे पारी, व्हावे महाद्वारी कृमी कीटक. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.